नमस्कार, मी साहिल जोशी, Mumbai तकवर आपलं स्वागत आहे. दोन दिवसापूर्वी काँग्रेसला भूतो न भविष्यती असा झटका बसला. काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री ashok chavan यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी दिली, काँग्रेसला रामराम म्हटलं आणि भारतीय जनता पार्टीला जय श्रीराम म्हणत भारतीय जनता पार्टीचे राज्यसभा सदस्य म्हणून आता ते संसदेमध्ये आपल्याला दिसतील. ashok chavan यांची पूर्ण कारकीर्द ही काँग्रेसमध्ये गेली आहे. नुसती त्यांचीच नाही तर त्यांच्या परिवाराची सुद्धा पूर्ण कारकीर्द ही काँग्रेसबरोबरच गेलेली आहे. त्यांचे वडील शंकरराव चव्हाण हे गांधी परिवाराच्या जवळचे आणि निष्ठावंत म्हणून ओळखले जायचे. नरसिंहरावांच्या मंत्रिमंडळामध्ये त्यांनी गृहमंत्री म्हणून सुद्धा अनेक वर्ष काम केलं आणि ashok chavan यांना सुद्धा महाराष्ट्रामध्ये दोनदा मुख्यमंत्री पदाची संधी मिळाली. पण गेल्या काही दिवसापासून ashok chavan नाराज आहेत अशा पद्धतीच्या चर्चा आपण सतत ऐकत होतो आणि शेवटी त्यांची नाराजी त्यांच्या राजीनाम्याच्या माध्यमातून लोकांसमोर आली आणि नंतर जे झालं ते तुम्हाला माहितीच आहे. नक्की त्यांच्या नाराजीमागचं कारण काय होतं त्यांनी अजूनपर्यंत स्पष्ट केलं नाहीये आणि तेच कारण आपल्याला अशोकरावांकडनं समजून घ्यायचं आहे. ashok chavan आपल्याबरोबर जोडले गेलेले आहेत. अशोकराव, मी तुम्हाला सगळ्यात आधी हा प्रश्न विचारेन, कारण मी तुम्हाला अनेक वर्ष राजकारणात बघतोय. तुम्ही कधी congress सोडाल हे तुम्हाला जसं वाटलं नव्हतं तसं मलाही कधी वाटलं नव्हतं की तुम्ही काँग्रेसमधनं कधी बाहेर पडाल. कशामुळे ही गोष्ट घडली हे आज तुम्ही तुमच्या पद्धतीने का होईना, कारण मला माहिती आहे की तुम्ही शब्द फार जपून वापरता कोणाही विरुद्ध, तुमच्या अपोनंट्स विरुद्ध सुद्धा, तुमच्या भूमिकेबद्दल सुद्धा, पण तरी सुद्धा तुमच्या पद्धतीने तुम्ही समजावून सांगा लोकांना, कारण हा काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना, तुमच्या मतदारांना समजून घेण्याचा अधिकार आहे की शेवटी काय झालं आणि इतक्या वर्षभराची, इतक्या वर्षांची तुमची काँग्रेसची जी साथ होती ती तुम्ही एका क्षणात सोडून दिली.
असं आहे साहिल की गेल्या दोन सव्वा दोन वर्षापासून आम्ही विरोधात बसलोय. आता विरोध ते काय नवीन, ठीक आहे, विरोधात बसणं काही लोकशाहीमध्ये नेहमी सत्ता आपल्याला मिळते असं नाही आहे. कधी सत्तेमध्ये असतो, कधी विरोधात आपण बसतो आणि अशीच अवस्था गेल्या दोन सव्वा दोन वर्षामध्ये शिंदे आणि अजित पवार यांच्या बंडानंतर ही परिस्थिती निर्माण झाली राज्यामध्ये, वास्तव आहे. ठीक आहे, त्याचंही काय आम्हाला दुःख नाही आहे, ठीक, लोकशाहीचा भाग आहे. परंतु निवडणुका तोंडावर, सार्वत्रिक निवडणुका देशाच्या तोंडावर आलेल्या आहेत. प्रत्येकाला आपलं भविष्य आणि भवितव्य सुखरूप राहावं, आपल्या मतदारसंघामध्ये आपण निवडून यावं, आपल्या सर्व क्षेत्रामध्ये पक्षाला बल वाढलं पाहिजे, राज्यामध्ये congress आणि महाविकास आघाडी सत्ता आली पाहिजे, ही भूमिका घेऊन आम्हा सर्वांची खूप अपेक्षा होती की काहीतरी जोरदारपणे आपण आगेकूच करू, असं एकंदरीत अपेक्षा होती.
गेल्या काही दिवसामधलं चित्र असं आहे की एकतर उद्धवजी काम करतायत, त्यांच्या परीने मेहनत आहे, परिश्रम आहेत, त्यांचा पक्ष नेण्याकरता त्यांचा प्रयत्न सुरू आहे. दुसरीकडे आपण पाहतोय की राष्ट्रवादीची विद्यमान जी अवस्था आहे त्यातून आता काय नेमकं पुढे घडेल हे काही मी आज सांगणं कठीण आहे, परंतु आव्हान मोठं आहे आणि लोकांचं समर्थन त्यांना कितपत मिळू शकतं पवार साहेबांना हे काळच सांगेल, आज सांगणं कठीण आहे. त्यामुळे काँग्रेसला एक संधी आहे. काँग्रेसची पूर्वतयारी, निवडणुकीला समोर जाण्याकरता रणनीती, लोकांमध्ये जाऊन तयारी संदर्भातली कॉन्फिडन्स देणं, आमदार, विद्यमान आमदार किंवा नवीन उमेदवार आयडेंटिफाय करून त्यांना कामाला लावणं, अशा अनेक गोष्टी आहेत ज्याला एक युद्धाचा भाग ज्याला आपण म्हणू की जी अपेक्षा ही गेल्या वर्ष दीड वर्षामध्ये काही तातडीने घडत घडलं असतं तर किमान काहीतरी आपल्याला त्याच्यामध्ये चिन्ह चांगली दिसली असती की काहीतरी यातून निष्पन्न होईल किंवा चांगलं घडेल. पण दुर्दैवाने आता काहीच महाराष्ट्रामध्ये घडत नाही आहेत. लोक दुखावलेली आहेत, प्रत्येकाच्या मतदारसंघात काही ना काही प्रश्न नव्याने निर्माण होत आहेत आणि ते टाळण्याचंही काम होत नाही आहे. आमदार अस्वस्थ आहेत, त्यांना स्वतःचं भविष्य आणि भवितव्य नेमकं पुढं काय होईल ही चिंता आहे. इंडिया अलायन्सचं एकंदरीत चित्र पाहिल्यानंतर निराशेचं वातावरण हळूहळू निर्माण झालेलं आहे की बाबा तिकडे इंडियाच्या घटक जे होते ते हळूहळू सोडून चाललेले आहेत, मोठे पक्ष सोडून चाललेले आहेत. हा त्यातला एक एक सायकोलॉजिकल इम्पॅक्ट त्याचासुद्धा या सगळ्या गोष्टीवर आहे. आणि दोन राज्याच्या निवडणुका जिंकलो आणि तीन हरलो. तीन हरल्यानंतर सुद्धा मध्य प्रदेश, छत्तीसगड, राजस्थान याचा एक दुरान्वय तरी संबंध नक्कीच आहे की तिथलं असं घडलं तर उद्या महाराष्ट्रात हे काय घडू शकतं. एकंदरीत याविषयीसुद्धा आमदारांमध्ये खूप चलबिचलता आहे. त्यामुळे अनेक वेळा चर्चा होऊन सुद्धा ज्यावेळेस काही चित्र सकारात्मक किंवा पॉझिटिव्ह दिसत नाही त्यावेळेस फ्रस्ट्रेशन येतं आणि मग चर्चा आपसात होते, जरूर चर्चा आपसात काही लोकांमध्ये होते, पण सर्वांची निराशा की काही घडत नाही आहे तर मग काय करायचं काय. शेवटी त्यापेक्षा आपणच बाजूला झालेलं बरं, आणि दो दुसऱ्याला दोष देण्यापेक्षा किंवा दुसऱ्यावर काही आरोप करण्यापेक्षा मग ते बाहेर मी कोणाच्या विषयी बोलायचं, त्यांनी माझ्याविषयी बोलायचं आणि जनमानसामध्ये एकंदरीत पक्षाच्या लाथाळ्या लोकांमध्ये पाहायला मिळणं हे काय मला पटत नव्हतं. आणि म्हणून माझ्या स्वभावाप्रमाणे म्हणलं मग ठीक आहे, तुम्हाला काही करायचं नसेल तर आपणच दूर झालेलो बरं. आणि मला वाटतं काही लोकांना आनंद झाला असेल की मी गेलो बरं झालं.
पण असं काही दिसत नाहीये चव्हाण साहेब, ज्या प्रतिक्रिया एक एक आलेल्या आहेत तुम्ही गेल्यानंतर, स्वतः बाळासाहेब थोरात म्हणालेले आहेत की तुम्हाला पश्चाताप होईल तुम्ही जो डिसिजन घेतलाय, कारण भारतीय जनता पार्टीबरोबर तुमची स्वतःची जी संस्कृती आहे, राजकीय संस्कृती, ती काही जुळणार नाही आणि तुम्हाला तुमच्या निर्णयाचा पश्चाताप होईल असं बाळासाहेब थोरात म्हणालेले आहेत. जयराम रमेश असं यांनी तुमच्यावरती थेट हल्ला केलाय. जयराम रमेश यांचं म्हणणं आहे की ज्या पद्धतीने तुम्ही डिसिजन घेतलात, तुम्हाला सगळं पक्षाने दिलं जे शक्य आहे ते, तरीसुद्धा तुम्ही ज्या पद्धतीने डिसिजन घेतलात त्याच्यातनं एक गोष्ट स्पष्ट दिसते की तुम्ही गेल्यानंतर वैचारिक प्रतिबद्धता, तुमची जी आयडिओलॉजिकल इंकलिंक आहे त्याची तुमचं कन्व्हिक्शन त्याच्यातनं स्पष्ट दिसतं जे तुम्ही केलेलं आहे. आणि दुसरं त्यांनी पुढे असं म्हटलेलं आहे की म्हणजे त्यांची प्रतिक्रिया वाचून दाखवायची तर, जब मित्र और सहयोगी, तुम्हाला त्यांनी म्हटलेलं आहे, ऐसे राजनीतिक दल को छोड़ते हैं जिन्हें बहुत कुछ दिया है, शायद उससे भी ज्यादा जिसके वो योग्य थे, तब उदासी होती है. लेकिन जो लोग असुरक्षा की भावना से घिरे हुए हैं उनके लिए वॉशिंग मशीन वैचारिक प्रतिबद्धता या व्यक्तिगत निष्ठा से हमेशा आकर्षित साबित होती है. और विश्वासघात करने वाले इन लोगों को इस बात का एहसास नहीं है कि उनके जाने से उन लोगों के लिए बड़े अवसर खुल सकते हैं. हे जयराम रमेश म्हणतायत. आणि काल nana patole म्हणाले की पुन्हा एकदा ते विनंती करतायत की अजूनही वेळ गेलेली नाहीये, या काँग्रेसमध्ये आपण एकत्र काम करायचा प्रयत्न करू. या तीन प्रतिक्रिया तुम्ही बघताय, कशा पद्धतीने तुम्ही याच्याकडे बघाल?
असं आहे, ज्यावेळेस बाळासाहेब थोरात म्हणतात की पश्चाताप होईल, मला वाटतं बाळासाहेबांना स्वतःना कल्पना आहे. बाळासाहेब एक अतिशय मृदुभाषी आणि गोड बोलून लोकांना जवळ करण्याचा त्यांचा प्रयत्न असतो.
हम्म
पण शेवटी रिझल्ट महत्त्वाचा आहे ना. महाराष्ट्रामध्ये काय आपण रिझल्ट देऊ शकतो का?
हम्म
आपण महाराष्ट्रामध्ये आजच्या परिस्थितीमध्ये ही आव्हानं जी आली आहेत ती पेलण्यासारखी किंवा तयारी आपली आहे का?
हम्म हम्म
आपलं चांगलं मत, आपण चांगलं बोलता, आपण लोकांना जवळ करण्याचा प्रयत्न करता, हे तुमच्या स्वभावाची जमेची बाजू जरी असली तरी तुम्ही लोकांना नुसतं असं चालत नसतं. आपल्या शेवटी परिश्रम घेऊनच रिझल्ट द्यावे लागतात. तर आता बघूया ना, पश्चाताप करणं आता इतके वर्ष आपण काढली, आता आज या वयामध्ये जी काही संधी आपल्याला मिळालेली आहे त्यात पूर्णपणे काम करू ना आपण. असं काही सत्तेमध्येच राहावं असं काही अपेक्षा नाही आहे, परंतु जिथे आपण गेलो ते प्रामाणिकपणे राहिलो तर रिझल्ट आपण, मला वाटतं की रिझल्ट दिल्यानंतर प्रत्येक रिझल्ट देणाऱ्या माणसाची मोजमाप किंवा किंमत होत असते. काही ठिकाणी होते, काही ठिकाणी होत नाही. दुर्दैवाने मी अनुभवलं आहे की ज्या ठिकाणी आपण काम करत होतो त्या ठिकाणी कदाचित त्याचं फारसं दखल ज्या पातळीवर व्हायला पाहिजे ती कदाचित होत नसावी, हा त्यातला एक असू शकतो भाग. राहिला प्रश्न nana patole त्यांना, ठीक आहे, त्यांनी सदिच्छा व्यक्त केलेल्या आहेत. आजही ते माझ्याबद्दल पॉझिटिव्ह बोलतात, ही म्हणजे माझ्या मी त्यांना त्यांचे आभार मानतो. एक जुने सहकारी आम्ही राहिलोच आहे, त्यामुळे आमच्यामध्ये कटुता तसा विषय नव्हता. बोलण्या बोलण्या इतपत आम्ही एकमेकाशी डायलॉग होता, परंतु शेवटी डायलॉग ठेवणं आणि बोलणं यापेक्षा रिझल्ट हा त्यातला महत्त्वाचा भाग आहे. आणि त्यामुळे नाना मला एवढंच सांगायचं की मी नाना आता उशीर झालेला आहे, जो मी निर्णय घेतला, रोज काही निर्णय माणूस बदलू शकत नाही आयुष्यातले. राहिला प्रश्न तिसरा, जयराम रमेश यांची प्रतिक्रिया. ते राष्ट्रीय प्रवक्ते आहेत, नॅशनल लेवलला त्यांचं बोलणं आहे. त्यांचं म्हणणं एक गोष्ट खरी आहे की पक्षाने मला संधी दिली, माझ्या कुटुंबाला दिली आणि माझ्या कुटुंबाने आणि मी सुद्धा पक्षासाठी भरपूर काही केलं आणि पक्षाने सुद्धा आम्हाला ज्यावेळेस दिलं त्यावेळेस आम्हाला सुद्धा खूप त्रासही झाला ना. म्हणजे पक्षाचे काही निर्णय या जे झाले त्यामध्ये आम्हाला व्यक्तिगत पातळीवर सुद्धा खूप त्रास झाला, हे नाकारता येणार नाही, त्यालाही मान्य होऊन जाईल. पक्षश्रेष्ठींचे काही निर्णयामुळे आमच्या आयुष्याला कलाटणी मिळाली, अडचणी निर्माण झाल्या, हे नाकारता येत नाही आपल्याला. त्यामुळे मला त्याच्यावर अधिक काही डिस्प्यूट करायचे नाही आहे. राष्ट्रीय पातळीवरचे विषय आहेत, श्रेष्ठ मंडळी आहेत, ज्येष्ठ मंडळी आहेत, त्यांना हां त्यामुळे तो विषय नाही आहे.
चव्हाण साहेब, चव्हाण साहेब तुम्ही मला असं वाटतंय की मला मला असं
आणि आम्ही प
मला मला असं दिसतंय की दोन हजार दहा साली तुम्हाला जो राजीनामा द्यायला सांगितला आदर्श घोटाळ्याच्या आरोपानंतर, ते कुठेतरी तुम्हाला लागलंय, कारण त्याच्यानंतर तुम्हाला पुन्हा संधी त्या पद्धतीने मिळू शकली नाही आणि नंतर काँग्रेसचं अधपतन झालेलंच आपण महाराष्ट्रामध्ये बघतोय. हळूहळू congress महाराष्ट्रामध्ये कमी होत गेली. जे एकेकाळी नंबर वनचा पक्ष महाराष्ट्रामध्ये होता तो हळूहळू कमी होत गेलेला आहे, आपण बघितलंय. तो निर्णय चुकला असं वाटतं का तुम्हाला तुमच्या पक्षश्रेष्ठींचा, की तुम्हाला समजून न घेता? आज म्हणजे गंमत अशी आहे की जे तुमच्यावरती आदर्श घोटाळ्याचा आरोप लावत होते, आत्ताच दोन दिवसापूर्वी स्वतः अमित शहानी जेव्हा व्हाईट पेपरचं वाचन केलं त्यावेळेस आदर्श घोटाळ्याचा उल्लेख केला त्याच्यामध्ये. आपले devendra fadnavis म्हणत होते की ते लीडर नाहीत, तुम्हाला त्याच्यामध्ये डीलर म्हणत होते, लीडर नाही डीलर म्हणत होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी आदर्श घोटाळ्यावरनं येऊन इकडे सभा घेत होते, ते तुम्हाला संधी द्यायला तयार आहेत आणि तुमच्या पक्ष नेतृत्वाने मात्र त्याच आरोपांवरनं तुम्हाला मुख्यमंत्रीपद सोडायला सांगितलं, जेव्हा तुम्ही वीस वर्षामधला काँग्रेसचा बेस्ट परफॉर्मन्स हा महाराष्ट्रामध्ये आणून दिलेला होता. त्याबद्दल कुठेतरी नाराजी असं तुम्हाला वाटतं? आणि जे भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी आरोप लावले त्या दोन्हींबद्दल प्रतिक्रिया काय?
नाही, मला एवढंच म्हणायचं आहे की त्या कालावधीमध्ये निर्णयाला जबाबदार कोण हा त्यातला खरा विषय आहे.
हम्म
म्हणजे तुम्ही जे काही केलेलं आहात त्याला जबाबदार कोण होते याचा जरा बारकाईने अभ्यास झाला असता त्यावेळेस तर निश्चितच योग्य झालं असतं असं माझं मत आहे.
हम्म
आता तो विषय फार आता जुना झाला असल्यामुळे त्याला अधिक काही बोलणं नाही आहे. त्याच्यामध्ये जे काही माझ्या बाजूने निकाल पण लागलेले आहेत आणि मला त्याबद्दल चिंता नाही आहे.
हम्म
परंतु आयुष्याचे दहा वर्ष खराब होतात ना माणसाचे, एखाद्या माणसाच्या राजकीय आयुष्याची जो उमेदीचा काळ असतो तो, आणि त्याच्यामध्ये या सगळ्या आजच्या व्यवस्थेमध्ये सुद्धा मंडळी त्याच्यामध्ये आहे, त्याची मला जाणीव आहे.
हम्म
परंतु मला एवढंच सांगायचं आहे की तो विषय आज मला फारसं त्यातून पण नुकसान मात्र जरूर मला झालं, आणि पण पण त्या राजीनाम्याचा आणि त्या विषयाचा अर्थार्थी काय संबंध आहे असं मला वाटत नाही, कारण तो विषय होऊन गेला, तो फार रटाळ झाला, चर्चा होऊन होऊन सुद्धा, आणि काही झालं की तो विषय पुढे आणतात, त्यात काही अर्थ नाही त्याच्यामध्ये.
हम्म हम्म
That is over नाव.
हम्म
आता मुद्दा फक्त एवढाच मर्यादित आहे, विद्यमान राजकारण, नाही तर मग राजीनामा तेव्हा देता असतं ना मी ना. आता मुद्दा असा आहे, या घटनेला जर चौदा वर्ष झाली आहेत तर राजीनामा तेव्हाही देता आला असता ना मला.
हम्म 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 हम्म
म्हणजे माझी एकनिष्ठता, पक्षाची असलेली बांधिलकी हे कुठे होती की नाही माझी, त्यामुळे तसा काही त्याला अर्थ नाही आहे.
हम्म
आणि मी राहिलो ते माझी एकनिष्ठता होती आणि पक्षाची पण काहीतरी माझी अटॅचमेंट होती म्हणून मी राहिलेलो ना.
प्रश्न आताच एवढाच आहे की आपण ज्या पद्धतीने आपण राज्यात कारभार चाललेला आहे तो कारभार आपल्याला यशाकडे नेऊ शकतो का, याचा कोणी काही अभ्यास केला आहे का, ह्याच्यावर काही माणसांनी आपली मतं व्यक्त केली आहेत का, याच्यावर काही सुधारणा झाल्या आहेत का, हा माझा खरा प्रश्न आहे.
राहुल गांधींना असं वाटतं की त्यांच्या पक्षातले नेते लढायला तयार नाही आहेत. जी लढाई राहुल गांधी करतायत त्या पद्धतीची लढाई ते करायला तयार नाही आहेत आणि त्यांनी अनेकदा बोलून दाखवलेलं आहे की ज्यांना जायचंय ते जाऊ शकतात, पण ही लढाई आमची चालू राहणार आहे. कुठेतरी तुम्हाला असं वाटतं का की त्यांच्या प्रायोरिटी चुकतायत? अनेक जण म्हणतायत की ज्यावेळेस इलेक्शनची तयारी करायची तेव्हा ते यात्रा काढायला निघालेले आहेत. तुम्ही सी डब्ल्यू सीचे मेंबर पण आहात. मी तुम्हाला फक्त महाराष्ट्राच्या पर्स्पेक्टिव्हमधनं प्रश्न विचारत नाहीये. तुम्ही congress वर्किंग कमिटीचे मेंबर आहात, जी हायेस्ट डिसाइडिंग बॉडी आहे काँग्रेसमधली. कसं बघता तुम्ही या गोष्टींकडे?
असं साहिल, मी त्या पक्षात सोडून सुद्धा अठ्ठेचाळीस तासच झाले असतील नेमके.
हम्म
अठ्ठेचाळीस तासामध्ये मी माझी भूमिका बदलून त्यांच्याबद्दल का अपशब्द वापरणं योग्य नाही आहे.
हम्म
ते माझे नेते राहिलेले आहेत, त्यांच्याबद्दल माझा आदर कायम आहे आणि त्याच्यामुळे त्यांच्या निर्णयावर मी कुठली टिप्पणी आज करणार नाही.
हम्म पण एक प्रश्न विचारणं तुम्हाला अत्यंत आवश्यक आहे अशोकराव, कारण तुम्ही त्या घरामध्ये वावरलेले आहात, त्या घरामध्ये वाढलेले आहात की ज्यांचा ज्यांचे राजकीय गुरु हे स्वामी रामानंद तीर्थ होते आणि मराठवाडा मुक्ती आंदोलनामध्ये तुमच्या वडिलांचा सक्रिय सहभाग होता आणि स्वामी रामानंद तीर्थ हे त्याला लीड करत असल्यामुळेच का होईना पण शंकरराव चव्हाण असतील, पी व्ही नरसिंहराव असतील, हे काँग्रेसच्या विचारधारेमध्ये आले. तुम्ही सुद्धा त्याच विचारधारेमध्ये वावरलेले आहात आणि काँग्रेसची विचारधारा आणि भारतीय जनता पार्टीची विचारधारा याच्यामधला फरक हा मला नव्याने तुम्हाला किंवा प्रेक्षकांना सांगायची आवश्यकता नाहीये. कसं तुम्ही ॲडजस्ट करणार आहात अशोकराव? एखादा नवीन कार्यकर्ता, नवीन नेता जर गेला भाजपमध्ये तर मी समजू शकतो, तुमच्यासाठी हे किती डिफिकल्ट असणार आहे ही गोष्ट?
बघूया. असं आहे की आपण एखा मी मी ते म्हणालो ना तुम्हाला की मी सरळ प्रतिक्रिया देत हेच सांगितलं की मी एका राजकीय आयुष्याची नवीन सुरुवात या ठिकाणी करत आहे, त्याच्यामुळे थोडा वेळ लागणारच या सगळ्या गोष्टी ॲब्झॉर्ब करायला, या गोष्टी सध्या त्या रुळण्याकरता थोडा अवधी लागणारच आहे मला.
हम्म.
त्यामुळे आज मी काही सांगू शकत नाही, परंतु राजकीय पक्ष म्हणून काम करत असताना माझी भूमिका भाजपला अधिक यश महाराष्ट्रात मिळावं हीच माझी हा माझा प्रयत्न, प्रामाणिक प्रयत्न राहणार आहे.
शेवटी जाता जाता मला तुम्हाला विचारायचं आहे, कारण विलासराव विलासरावांच्या नंतर तुमच्याकडे काँग्रेसचं नेतृत्व म्हणून बघितलं जायचं, कारण तुम्ही मुख्यमंत्री पण राहिलेला होतात, पक्षाला तुम्ही पक्षाचे अध्यक्ष म्हणून राहिलेला होतात. फार कमी नेते असे आहेत की जे मुख्यमंत्री पण राहिलेत आणि महाराष्ट्र प्रदेश congress कमिटीचे अध्यक्ष म्हणून पण राहिलेत. अनेक काँग्रेसमधले नेते, ऑर्गनायझेशनमध्ये काम करणारे आमदार असतील, ते सतत तुमच्याशी संपर्कात राहिलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला अजूनही काही लोक संपर्क करतायत का? तुम्हाला असं वाटतंय का की तुमचीच भावना काँग्रेसमधल्या अनेक आमदारांची आहे आणि पुढच्या काही दिवसांमध्ये त्याचा प्रत्यय हा congress पक्षाला बघायला मिळेल?
मला वाटतं की आता मी काँग्रेसमध्ये नसल्यामुळे काँग्रेसच्या नेतृत्वाला माझा सल्ला मी देणं उचित नाही आहे. आता काँग्रेसमध्ये जेवढे आहेत त्यांनी आपापल्या परीने बघावं, त्यांचं भविष्य, त्यांचं भवितव्य हे निश्चितच त्यांना चिंतेचे आहे आणि त्यामुळे त्यांना जे योग्य वाटतं त्यांनी करा. मी आता या काँग्रेसला काही सल्ला देण्याच्या बाबतीमध्ये मी बोलणं उचित नाही आहे.
नाही, पण ते आमदार तुमच्या संपर्कात असतीलच ना, त्या तुमच्या आधीच्या पक्षातले आमदार तुमच्या संपर्कात असतील, तुमचे अनेक समर्थक पण आहेत.
मी कोण मी कोण असं आहे, मला सांगा, मित्रत्वाचे संबंध पहिल्यापासूनच आहेत, त्यामुळे एकदमच संबंध तोड तोडू अशी काही भूमिका नाही. ओळखी पाळखी राजकीय वेगळे पक्ष जरी असले तर संबंध जरूर आहे, मी नाकारत नाही त्यांच्याशी.
ठीक आहे अशोकराव, तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला शुभेच्छा आणि अपेक्षा आहे की तुम्ही ज्या इच्छेने किंवा ज्या अपेक्षा ठेवून भारतीय जनता पार्टीमध्ये गेलेला आहात त्या अपेक्षा खरोखरच तुमच्या पूर्ण होतील अशी आपण अपेक्षा ठेवूया.
Thank you.
आपलं बोलणं होत राहील पुढच्या काळामध्ये सुद्धा, पण आज तुम्ही आमच्याशी संबंध संपर्क साधलात, तुमच्या आमच्याशी बोललात, तुमची भूमिका मांडलीत, याच्याबद्दल तुमचे मनापासून आभार सर.